तर काय मित्रांनो, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही इथं खेकडा पकडायला आलोय. हे बघा, कुर्ली कुर्ली पाहिजे. हे आहे, आहे, घे, शाबास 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 शाबास, मस्त. पहिल्याच गाडीत झाडा कुर्ली लावलेलं आहे. वा वा, मौज करती दार कोणी. टक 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 टक. वा, पहिलीच भवानी अंकुरच्या नावानं. अंकुर वा, वाघ आहेस तू. ए बारीक बारीक गाडो बदलला गेलो. बारीक कसं ते गाडो उठवत ना, बंद कर. माझं नशीब खराब आहे, मला काय भेटलं ना. आता गाडी जरा चेंज केली, आता त्या साईडला गाडी टाकणार. तो खालून. हे कुठे कुठे टाकले साहेब? मेन मेन जागा टाक. पूर्ण एक हा तिकडे नाही, तिकडे एक खडपाळ टाकून दे. थांबा बघूया. हे माझं गाव, काहीतरी गाव. मित्रांनो बघूया का आपण जागा चेंज केली आहे. जागा चेंज करून बघूया काय होतं. कारण त्या साईडला छोटी छोटी कुर्ली गावत होती, एक त्यातला मोठा गावलेला आणि ते आपण आणलेला आहे. तर इकडे जागा चेंज केली, बघूया. तो तिकडे गाड टाकतो, मी इकडे एक टाकलाय. बघूया किती गावतात. बुज असेल बुज आणून ठेव. हे वर टाकून घेऊ गाड्या. पाण्याची बॉटल कसलं यार खतरनाक.
तर आम्ही पण एक टाकता, चल चल घेऊन येतो. चांगलं वाढो तिकडे ठेवा, हे चांगलं ओंड गाडो कुठला आहे रे? बरोबर आहे, चल चल तो चांगलं खाते चल चल. पण चांगलं आहे तुझं, मस्त भरला आहे वाघ आहे मस्त. एवढी गोली बाद झाली.
झाडी गावतील.
ते झाडी बरोबर. हो चल सोडू काय? पायात धरायला लागेल तुला. सुटत नव्हतं बघ जरासा.
जरा
हां गावला तर बघ गालेला डेंगरू. थांब थांब दे.
सोडेल बघ.
नाही नाही तू तिकडे त्या तिकडून थांब थांब. एक काम कर काय ते. हां सोडला. <laughs> धरायला लागेल ना, धर धर त्याला, चायचं चावणार नाही, त्या कवटीवर गेल. हां घे बांध त्याला. अंकुर शेड बांधतायत, बांध पायात धर त्याला. ही नवीन टेक्निक आहे, नवीन नाही जुनी टेक्निक आहे आमच्याकडे नवीन.
<laughs> चावेला माहित आहे.
अरे बांध चल. हां कशी कशी घेतलीस परत उलटी? सुटेल ना तिकडनं नक्की ना?
नाही सुटत. खालनं घेतलेलं.
खाल नाही घेतलीस आहे? अरे वा मस्त. घे बांध. आपले जे आपल्याला फक्त काय राहिल्याची कारण आहे हो. ए धर उठव शाबास.
अरे धर धर,
बांध
असं धर याला.
धरता घे बांध. चिमकुडी धरू. या सुटला बा काय रे, असं कसं काय सुटला वाटतं डेंगरत ना.
एका साईडला
थांब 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 काय नव्हतं घे. ते वाटतं हा बरोबर तिनं काढला ना तिनं बाहेर. असं घे बरोबर आहे. आवाज डेंगर आवाज. बस बरोबर आहे. पण सुटला वाटतं सुटू का? घे बांध आता. <laughs> जाम तपली काय रे बांधे. बांध
धर एकदम कुठे.
घे. याचं कारण काय माहिती आहे, डेंगऱ्यांकडे दुसऱ्या कुर्लीत गेलो डेंगरं तोडणार ना, कारण. अंकुर शेट आले. थांब थांब. काय चिखल आहे का काय आहे चिखल सगळा. टाक परत एक पालनी बघू. काय रे गाडी उठ.
बारीक आहे रे.
इकडे इकडेच टाकतो इकडे आता.
एक कॉलनी बघू. अरे वा मस्त. अरे वा, थांब थांब, हात चांगला आहे तुझो.
अरे वा,
अरे वा, दे दे दे, याच्यात घे. हे बघ, टाक, शाबास भवानी. <laughs> चल चल, ये हे बाटली ठेवा ती कुठेतरी, बाटली ठेव तिकडं खडपावरची दोन पैसे नाही उचल. आई काहीच नाही बरोबर, सोड,
पियेला खेळली आले.
बिना डेंगरेचं सोड.
बोलो हा कुठला काय वाघ आहे.
गौरव, गौरवचा हात बघ कसा आहे. शे बारीक आहे, बारीक आहे रे कुर्ली.
मग काय
जोडपाय वाटते काय तो ह्यो माणूस बघ
काय हो हो
बघ. ए चल बांध बांध, हे रोज बांध रे, अंकुरला दाखव बांध कसा बांधतात ता.
लगेच बांध.
मी
एवढा असेल मग कशी लवे
तुला गँगी बघ, ह्यो वाघला रे, हो ह्यो वाघ आहे ना मधलो.
म्हणजे पॅन्टच नसतात. काय येणार आहे? ए धर रे उठा.
टेक्निक. थांब थांब धरता थांब.
जमाना करतोस तू.
याला बाटलीच भेटली जायला, दुसरा चप्पल नाही भेटले.
कुठला होतो तो?
अरे आहे दत्ता, वाघ आहे बांध.
अरे धर
शाबास. कुर्ले थोबाड तुझं दाखव
वाघ धर रे बांध.
ते ठेव तुझ्याजवळ सुता ठेव ती.
हे वाघ बांध.
आणि शाबास. मग असाच सांगत होतो मग अंकुरला, अंकुरने उलटा बांधलो.
ओ वाघ हिंदी का नाही आता तो वेगळा बांधेल बघ.
तो वेगळाच काय ढेंगरेच्या मत ना घे, ही टेक्निक आणि जुनी टेक्निक आहे, तुला माहित नाही.
ए सोड. अरे
स्वतःच डेंगरो धरला नाही ते ना.
हो बघ आता वाट
हे ग बस, काय बोलू नको.
वाट. अरे या सोड या
काय सोडू डेंगरो धरू आतीच थांब दे. थांब थांब रे थांब. ए काय तरी दे, तुला काय करायचे आहेत?
काय करणार ऐकणार तुम्ही? असं
आम्ही जाणार कुठे माहिती आहे?
आईला डेंगर इथलाच हवा हे.
ती नको घेऊ रे, तू खारवी आहेस ना, असं नाही बिंदास हात घालतोस तू, खारवी आहेस ना तू, तो कोलवाडे आहेस.
अरे हे डेंगरो का इकडे ते हा इथला
हा आता गेला. अरे आपण काय अटाकला देतात ते, समजून घे, ते त्याची पण मजबुरी आहे.
नाही
हो मोबाईल पुढची म्हणजे माझं. हो बघ,
आई सड इकडे आहे डेंगरो, इकडे ये इकडे.
थांब थांब थांब. हम्म, आता घे आता.
भाव जास्त आहे काय?
अ
बांधावर पैसे जास्त आहेत.
तसं काय नाही बांधतो असंच.
खेलिया नाही जायचा वाटण.
आम्ही लहान
टाकला का इकडे? घे उठव.
तुम्ही सांगतो खेळल्या नाही तर म्हणलं लहान बाळच पोर.
कुठं टाकला इकडे? उठव डेंगरो.
डेंगरे उठो उठो.
अरे काय मला इकडे समजलं काय? हा.
सोड इकडनं.
हा.
डेंगरे वरती उठवतो.
याच्या खालची घे, याच्या खालची.
डेंगरे तर कुठे आ, खालती गेलो. थांब, सोड.
उरवलंच त्याला खाली.
माराल तर राया पाहिजे घरात येऊन तो.
हे राहत ती वाघ आहेत ती कुर्ली.
मग ता सांग.
हा.
दुसरं प्लेअर बोलते घातलो.